नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण परफेक्ट बाही कटिंग कशी करायची हे पाहूया. तर इथे मी तुम्हाला आज बाही जी आहे ती सात इंचाची बाही जी आहे ती कटिंग कशी करायची हे सांगते. पहा, इथं सात इंच इथं आपल्या बाहीची उंची असणार आहे. उंचीचं मार्किंग सर्वात पहिल्यांदा आपल्याला करून घ्यायचं आहे. तर अस्तरची बाही आहे म्हणून आपण इथं एक इंच प्लस करून आठ इंचावरती असं मार्किंग करून घ्यायचं आहे. पहा, अजून एकदा असंच आठ इंचावरती मी मार्किंग करून घेते आणि उंचीचं आपण असं मार्किंग एक लाईन ओढून घेऊया जे पॉईंट दिलेले आहेत त्यावरती. सात इंचाची बाही प्लस एक इंच आपण घेतलं इथून इथंपर्यंत आठ. जर आता ही आपण अस्तरची बाही कटिंग करत आहे म्हणून एक इंच मिक्स केलं, परंतु तुमची बाही जर बिना अस्तरची साधी असेल तर दीड इंच मार्जिन तुम्ही उंचीमध्ये मी मिक्स करायचं. म्हणजे सात इंच जर तुमची बाही तयार ठेवायची असेल तर त्यामध्ये तुम्ही दीड इंच मिक्स करून साडेआठ इंच तुम्ही इथं उंची घ्यायची आहे साधी बाही असताना, कारण एक इंच जो आहे तो इथं पट्टी दुमडण्यासाठी आणि अर्धा इंच जो आहे तो शोल्डरमध्ये जोडण्यासाठी आपल्याला लागतो. बाकी इथं जे सर्व ड्राफ्टिंग दाखवणार आहे ते सेम असणार आहे, फक्त उंचीमध्ये तुम्हाला वाढवायचं आहे अर्धा इंचाने बिना अस्तरची बाही जेव्हा तुम्ही कटिंग करता त्यावेळेस. इथे मी साडेतीन इंच घेतलं पहा कॅप हाईट आणि एक अशी लाईन ओढून घेतली साडेतीन इंच. मुंडा घेर पहा, मुंडा घेर इथे मी आठ इंच घेणार आहे. इथे पहा मी आठ इंच घेतलं. आता इथे साईज आहे छत्तीस, छत्तीसमध्ये माझ्या ब्लाऊजमध्ये मुंडा घेर आहे आठ. तर पहा मला इथं आठ इंच मुंडा घेर मिळालेला आहे ब्लाऊजमध्ये, म्हणून तुमचाही आठ इंच मुंडा घेर असेल असं नाही, तुमचा साडेसात इंचसुद्धा असू शकतो किंवा सात इंचसुद्धा असू शकतो किंवा साडेआठ इंचसुद्धा असू शकतो. तर तुम्ही काय करायचं आहे, ब्लाऊजवरती मुंडा मोजायचा आहे. ब्लाऊजवरती मुंडा मोजल्यानंतर बॅक पार्ट जेव्हा आपण कटिंग करतो त्यावेळेस तिथे आपल्याला हा जो मुंडा आहे, जो काही तुमचा मुंडा आहे तो तुम्ही ब्लाऊज बॅक पार्टवरती टाकायचा आहे आणि त्यानुसारच इथं कटिंग करायचं आहे. डायरेक्ट जर तुम्ही ब्लाऊजवरून मुंडा घेर मोजून कटिंग केलं समजा, परंतु तुम्ही जे पेपर कटिंग करताय बॅक पार्ट त्याचं कटिंग तुम्ही जर मुंडा घेरानुसार नाही ठेवलं, तिथे कमी अथवा जास्त मुंडा राहिला तर बाही तुमची कमी जास्त होईल हे लक्षात घ्या. त्यामुळे ब्लाऊज जे मापाचं आहे त्यावरती तुम्ही काय करायचं आहे, मुंडा घेर मोजायचा आहे, त्यावरून बॅक पार्ट आपला कटिंग करायचा आहे, बॅक पार्टवरती सुद्धा तोच मुंडा टाकायचा आहे आणि बाहीसुद्धा त्याच मापानं कटिंग करायची आहे. म्हणजेच तुमचे फिटिंगचे जे पॉईंट आहेत बाहीचे किंवा ब्लाऊजचे ते मॅच होतात, नाहीतर मॅच होत नाहीत अजिबात. तर त्यासाठी पहा परफेक्ट फिटिंगचा पॉईंट आणि बाहीचा फिटिंगचा पॉईंट जो आहे तो मॅच होण्यासाठी कशा पद्धतीने कटिंग करतात हे सुद्धा मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पहा, इथून मी आठ इंच घेतलंय, इथे एक तिरकी लाईन ओढून घेते. तिरकी लाईन ओढल्यानंतर या तिरक्या लाईनीचे आपल्याला चार भाग करायचे आहेत. पहा, इथे आठ इंचाचे आपल्याला चार भाग करून घ्यायचे. तर असा आधी सेंटर करून घ्यायचा, परत हा जो एक भाग आहे याचा सुद्धा एक सेंटर करायचा आणि हा दुसरा भाग आहे याचाही असा सेंटर करायचा. तर समसमान आपले हे चार भाग तयार झाले. जर तुम्हाला परफेक्ट आकार शिकायचे असतील बाहीला, तुमच्या बाहीमध्ये घोळ येत असतील, चुन्या येत असतील किंवा पहा तुम्हाला बाहीचा पुढचा आकार जो आहे पानाचा तो जमत नसेल, कोणी कोणी फिशचा आकार म्हणतं पहा, तो जर जमत नसेल तर आता इथे जे मी काही पॉईंट सांगितलेले आहेत ते पॉईंट तुम्ही द्या आणि पहा एकदम परफेक्ट आकार द्यायला शिका. कितीही नवीन असू दे शिकणारे पहा सहज आकार देतील. इथे मी एक इंच घेतलं बाहीला आकार देण्यासाठी. हा पहिला पॉईंट आहे तो मी एक इंचाने वरती घेणार आहे. हा दुसरा पॉईंट सुद्धा अर्धा सॉरी अर्धा इंचाने मी हा पॉईंट वरती घेतला. हा दुसरा पॉईंट सुद्धा मी अर्धा इंचाने वरती घेतला आणि हा तिसरा पॉईंट जो आहे तो अर्धा इंचाने मी असा खाली घेतला. असे हे तीन पॉईंट घ्यायचे म्हणजे काय होतं, बाहीचे आकार जे आहेत ते एकदम खूप छान असे येतात. तर आपण आधी जो आतला म्हणजे पुढचा आकार जो आहे तो पानाचा खोलगट तो कसा तयार करायचा हे पाहूया. हे एक इंच आहे, या एक इंचावरून मी असं अर्धा इंचावरती आणलं पहा आणि या अर्धा इंचावरून आपल्याला असं सेंटरवर आणायचं आहे. पहा या सेंटरवरून असं खाली या अर्धा इंचावर आणून इथं असं पहा हा आकार तयार करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता हा जो आकार आहे तो किती परफेक्ट असा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्हीही फक्त पॉइंट जोडत जा, पहा एकदम परफेक्ट बाही जी आहे ती तयार होते. आता हा अर्धा इंचाचा पॉइंट आहे, याच्यावरती एक पाव इंच वरती जायचं. पहा इथे अजून एक मी पॉइंट दिला, हा तिसरा पॉइंट आहे, याच्यावरतीही एक पाव इंच असा वरती पॉइंट देऊन पहा बाहीला आकार देण्यासाठी पहा या पाव इंचाच्या पॉइंटवरून सेकंड नंबर म्हणजे दोन नंबरचा पॉइंट आहे अर्धा इंचाचा, त्यावरती मी असं जोडत जोडत पहा हा तीन नंबरचा पाव इंचाचा पॉइंट आहे यावरती आणून या लाईनवरती असं जोडलं. डायरेक्ट इथं आपण कधीही जोडायचं नाही. या आधीचे जर तुम्ही माझे बाहीचे व्हिडिओ पाहिले असतील तर तुम्ही पहा प्रत्येक बाही माझी याच पद्धतीची आहे. मी डायरेक्ट असं या फिटिंगच्या पॉईंटवर कधीही जोडत नाही, त्यामुळे काय होतं एक्स्ट्रा कपडा शिल्लक राहतो, आतल्या आतमध्ये असे आकार येत नाहीत आणि मग तिथे घोळ येतो.
तर अशा पद्धतीने इथे मी तुम्हाला पुढचा आणि पाठीमागचा आकार बाहीचा कसा द्यायचा हे असं से परफेक्ट सांगितलेलं आहे. आता इथे दीड इंच मार्जिन घेतलं मी. जर तुम्ही ब्लाऊजमध्ये दोन घेतलेलं असेल तर दोन इंच घ्या आणि ब्लाऊजमध्ये दीड इंच असेल तर दीड इंच घ्या, नाहीतर ब्लाऊजमध्ये दोन असेल आणि इथं दीड असेल तर तुमची बाही नक्कीच कमी पडेल. दंडघेर घेऊया. दंडघेर मी इथं घेते सहा आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन. दीड इंच मार्जिन घेतल्यानंतर हे पॉइंट जे आहेत ते पहा असे जोडून घ्यायचे. इथे पहा हा पॉइंट मी जोडून घेतला. आता हा दुसरा सुद्धा पॉइंट आपण जोडून घेऊ. पहा किती परफेक्ट अशी आपली बाही तयार झालेली आहे. इथे पहा अर्धा इंच डाऊन करून हा जो आकार आपण पहा असा आणलेला आहे तो पहा इथे असा या पद्धतीने तयार करायचा. हे डाऊन का करायचं, यामुळे सुद्धा पहा घोळ येत नाही. ब्लाऊजमध्ये सुद्धा आपण डाऊन करतो, हे एक पहिलं कारण आहे. ब्लाऊजमध्ये डाऊन करतो म्हणून आपण बाहीमध्ये सुद्धा तिथे डाऊन करायचं आहे अर्धा इंच. आणि इथे पहा खालच्या साईडला अर्धा इंच गेल्यामुळे काय होतं, घोळ सुद्धा तुमच्या बाहीमध्ये येत नाही. तर अशा पद्धतीने इथे मी छत्तीस साईजची सात इंचाची जी बाही आहे ती तुमच्याशी शेअर केलेली आहे. याआधी मी तीन इंचाची बाही जी आहे याचं सुद्धा कटिंग तुम्हाला दाखवलेलं आहे, दहा इंचाची बाही आहे ते सुद्धा दाखवलेलं आहे. प्लस तुम्हाला वेगवेगळ्या साईजनुसार वेगवेगळ्या उंचीच्या बाह्या सुद्धा मी कटिंग करून दाखवलेल्या आहेत. अजून काही तुम्हाला जर यामध्ये शंका असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा. पहा, आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.